वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीच्या काही सवयी त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळा आणतात, ज्यामुळे घरात आर्थिक संकट येतं. आज आम्ही तुम्हाला दारात कोणत्या गोष्टी ठेवू नये याविषयी सांगणार आहोत. मंडळी, वास्तुशास्त्र हे सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेवर आधारित आहे. असे म्हटले जाते की वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्यास घरामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे येत नाहीत. घरात सुखसमृद्धी आणण्यासाठी वास्तुशास्त्राचे नियम खूप प्रभावी मानले जातात. सकारात्मक ऊर्जा घरात सुख समृद्धी आणते, तर नकारात्मक ऊर्जा जीवनात अनेक समस्या निर्माण करते. अनेक वेळा सर्व काही योग्य पद्धतीने करूनही माणसाला पुन्हा पुन्हा अपयशाला सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीच्या काही सवयी त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळा आणतात, ज्यामुळे घरात आर्थिक संकट येते. आज आम्ही तुम्हाला दारात कोणत्या गोष्टी ठेवू नयेत याविषयी सांगणार आहोत. पहिली वस्तू आहे दारामध्ये झाडू ठेवू नये. हिंदू धर्मात झाडूला केवळ स्वच्छतेसाठी नाही तर लक्ष्मी देवीशी निगडीत असते. झाडू संबंधीचे अनेक महत्त्वाचे नियम वास्तुशास्त्रात सांगण्यात आले आहेत. वास्तुशास्त्रात सांगितले आहे की झाडू अशा ठिकाणी ठेवू नये की दरवाजा उघडताच समोर दिसतो. झाडू लपवून ठेवणे चांगले मानले जाते. दुसरी गोष्ट आहे, वास्तुशास्त्रानुसार गॅस सिलेंडर कधीही दरवाजा उघडताच कधीही समोर दिसेल असा ठेवू नये, अन्यथा याने वास्तुदोष निर्माण होण्याची शक्यता असते. तसेच अनेकजण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शूज आणि चप्पलचे स्टँड ठेवतात, पण वास्तुशास्त्रानुसार असे करणे योग्य नाही. दरवाजात चप्पलचे स्टँड ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकते. यासोबतच मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुटलेल्या खुर्च्या, डस्टबिन किंवा स्टूल इत्यादी ठेवणे टाळावे. घरामध्ये सकारात्मकता टिकवून राहण्यासाठी गणपती बाप्पाची मूर्ती मुख्य प्रवेशद्वारावर ठेवता येते. यासोबतच मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुळशीचे रोप ठेवणे देखील शुभ मानले जाते. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावरील स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. जर तुमच्यासोबतही असे घडले की कमाई करूनही पैसे उरले नाहीत किंवा खर्च जास्त झाला तर त्याचे एक कारण वास्तुदोष असू शकतो. त्यामुळे या चुकांकडे वेळीच लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा मोठ्या दुष्परिणामांना सामोरे जावे लागू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरातील सर्व वस्तू ठेवण्यासाठी योग्य दिशा आणि स्थान सांगण्यात आले आहेत. योग्य वस्तू योग्य जागी आणि योग्य पद्धतीने ठेवली असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. असं म्हणतात की घरात योग्य दिशेला ठेवलेल्या वस्तू सुख समृद्धी वाढवतात. यासोबतच घरातून वास्तुदोष देखील नष्ट होतात. तर दुसरीकडे वास्तूनुसार काही गोष्टी ठेवल्या नाहीत तर नकारात्मक ऊर्जेचा संचार वाढू लागतो. घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतात आणि व्यक्तीला अनेक समस्यांनी घेरले जाते. वास्तुदोषामुळे धनहानी, आरोग्यसंबंधी समस्या, घरात भांडणे आणि त्यासोबतच वादविवादाचे प्रकार देखील घडू शकतात.
त्याचबरोबर घरातील लोकांचे मन कधीही शांत राहत नाही. तसेच मंडळी, मित्र असो किंवा नातेवाईक, आपण एकमेकांना आपल्या वस्तूंची देवाणघेवाण करत असतो. कधी कपडे, कधी बूट, तर कधी घरातील इतर वस्तू देत घेत असतात. तुम्हीही तुमच्या घरातील सामान कुणाला देत असाल किंवा घेत असाल तर सतर्क व्हा. यामुळे तुम्ही राजापासून रंक म्हणजेच भिकारी बनू शकता. या सवयीमुळे तुम्ही वास्तुदोषाच्या जाळ्यात देखील अडकू शकतात. त्यामुळे कोणत्या वस्तू फुकटात म्हणजेच मोफत देऊ नये ते जाणून घ्या. त्यातील पहिली वस्तू आहे सुई. सुई ही दिसायला अत्यंत लहान वस्तू आहे, तसेच ती स्वस्त देखील आहे. मात्र सुई कोणाकडूनही मोफत घेऊ नका, अन्यथा तुमच्या जीवनात एक नाही अनेक समस्या निर्माण होतील. तुम्ही कोणाकडून सुई घेतली असेल तर विवाह जुळण्यात अनेक अडचणी येतील. त्यासोबत अचानक आर्थिक संकट कोसळण्याची शक्यता असते. त्यामुळे सुई बाजारातून खरेदी करूनच आणावी. दुसरी गोष्ट आहे रुमाल. रुमाल प्रत्येक व्यक्ती वापरतो, परंतु अनेकदा अशी स्थिती निर्माण होते की आपल्याला दुसऱ्याचा रुमाल घ्यावा लागतो. पण तुम्हाला माहीत आहे का की कधीही कोणाकडून फुकटात रुमाल घेऊ नये. त्यामुळे रुमाल घेणारा आणि देणारा दोघांचे नाते बिघडू लागते. तिसरी गोष्ट आहे मीठ. प्रत्येक घरात मीठ वापरले जाते. मिठाचा थेट संबंध शनीशी आहे. त्यामुळे मीठ कोणाकडूनही फुकट घेऊ नये, तसेच मीठ कोणालाही देऊ नये. असे केल्याने तुम्ही कर्जबाजारी होण्याची शक्यता असते. तुम्हाला अनेक आजार देखील जडू शकतात. चौथी गोष्ट आहे लोखंडाची वस्तू किंवा तेल. लोखंडाची वस्तू आणि तेलाचा थेट संबंध शनिदेवाशी आहे. त्यामुळे लोखंडाची वस्तू आणि तेल कोणाकडूनही फुकटात घेऊ नये. वास्तुशास्त्रात असे सांगितले जाते की जे लोक फुकटात लोखंड किंवा तेल घेतात त्यांच्या घरातील बरकत निघून जाते. व्यक्ती हळूहळू कर्जात बुडतो. एक वेळ अशी येते की पोट भरण्यासाठी त्याला दुसऱ्यांकडे मदत मागावी लागते.